बाप्पाला निरोप देत असताना बऱ्याच लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. गणपती उत्सव किंवा गणपती सुद्धा पर्यावरणपूरक असावा, देखावा पर्यावरणपूरक असावा, पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनासहित बऱ्यापैकी पर्यावरण प्रेमी नागरिक सुद्धा प्रचार प्रसार आणि लोकांचं प्रबोधन करत असतात. रस्त्यावर कुठेही निर्माल्य टाकलेलं आहे. म्हणजे ज्या गणपतीची पूजा ज्या म्हणजे तुम्ही मनोभावे करता, हार फूल जे जे काही गणपतीसाठी अर्पण केलं फेकून देता नंतर रस्त्यावर. गणपती विसर्जन ज्या ठिकाणी केलं, आज मूर्त्यांची काय अवस्था आहे? म्हणजे मिरवणुका गणपतीच्या होत्या का तुमच्या मनातल्या जल्लोषाच्या होत्या हेच कळायला मार्ग नाही. अंगडधिंगाणा किंवा आनंद हा साजराच करायचा असतो, निमित्त पाहिजे असतं, कारण पाहिजे असतं, अशाने धर्म टिकत नाही. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे आहात? मजेत असाल. कसे 10 दिवस गेले गणपती उत्सवामध्ये? आनंदाचे, मांगल्याचे, सगळ्या कुटुंबाला, मित्रपरिवारांना नवे जुने संबंध जुळले असतील, बऱ्याच ओळखी झाल्या असतील, बरीच चर्चा झाली असेल. आता वर्षभर ते जोडलेले सगळे संवाद संपर्क परत एकदा द्विगुणित करायचे. बाप्पाला निरोप देत असताना बऱ्याच लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. कुणाचे गणपती विसर्जन करताना अचानक मुलगा बुडाला, प्राण गेले. कुठल्या मिरवणुकीमध्ये गोंधळ झाला, कुठल्या मिरवणुकीमध्ये गोळीबार झाला. म्हणजे चांगली वाईट माणसं समाजात आहेतच, पण दुसऱ्या बाजूला मात्र गणपती उत्सव किंवा गणपती सुद्धा पर्यावरणपूरक असावा, देखावा पर्यावरणपूरक असावा, पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनासहित बऱ्यापैकी पर्यावरण प्रेमी नागरिक सुद्धा प्रचार प्रसार आणि लोकांचं प्रबोधन करत असतात. पण बघा ना, लोकांना कितीही सांगितलं तरी कळत नाही. पुण्यामध्ये मी आता सकाळी थोडा फेरफटका मारण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्याही शहरात किंवा जिल्ह्यात किंवा आसपास तुमच्याही अशा घटना घडल्या असतील. रस्त्यावर कुठेही निर्माल्य टाकलेलं आहे. म्हणजे ज्या गणपतीची पूजा ज्या म्हणजे तुम्ही मनोभावे करता, हार फूल जे जे काही गणपतीसाठी अर्पण केलं फेकून देता नंतर रस्त्यावर. गणपती विसर्जन ज्या ठिकाणी केलं, आज मूर्त्यांची काय अवस्था आहे?
म्हणजे मिरवणुका गणपतीच्या होत्या का तुमच्या मनातल्या जल्लोषाच्या होत्या, हेच कळायला मार्ग नाही. माणूस हा उत्सवप्रेमी आहे, त्याला म्हणजे धांगडधिंगाणा किंवा आनंद हा साजराच करायचा असतो. निमित्त पाहिजे असतं, कारण पाहिजे असतं. अशाने धर्म टिकत नाही, अशाने आपल्या गरजा पूर्ण होतात. आता माणसासाठी धर्म आहे की धर्मासाठी माणसं आहे, हे पण आपण शोधलं पाहिजे. तुम्ही थोडं झोपेतून उठले असाल तर थोडं बाहेर पडा. तुम्ही थोडं घराच्या बाहेर पडलात तर तुमच्या लक्षात येईल, ज्या नदीमध्ये, ज्या ओढ्यामध्ये किंवा ज्या गणपती विसर्जनाच्या घाटावर माझा गणपती मी विसर्जित केला, खरं तर देव विसर्जित होतो का हा पण संशोधनाचा विषय. काही नतद्रष्ट लोकांनी गणपतीच्या मूर्तीसोबत शिवाजी महाराज, तुकाराम महाराज असेही दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही त्यांचं किंवा त्यांच्या विचारांचं विसर्जन करणार का? लोकांना कळतं, पण त्यांना जाणीवपूर्वक दैवतीकरण करायचं असतं. पण तोच आमचा देव विसर्जन केल्यानंतर कुठं पडलेला आहे, काय त्याची अवस्था आहे? ज्या लोकांनी नदीमध्ये टाकला, म्हणजे अख्ख्या पुण्याचे गणपती अलका टॉकीजच्या चौकात येतात, तिथं हौद केलाय इथपर्यंत ठीक आहे, परंतु पाणी सोडल्यानंतर ते नदीमध्ये टाकण्याची, मुळामध्ये, मुठामध्ये, ह्या नद्यांमध्ये टाकण्याची जी प्रथा आहे, नंतर ते गणपती वाहून कुठं जातात? प्लास्टर ऑफ पॅरिसचा किंवा त्या गणपतीवरच्या रंगाचा पाण्यामध्ये विसर्जन झाल्यानंतर तेच पाणी पिण्यासाठी आम्ही वापरतो. काय होणार आमच्या आरोग्याचं? शेवटी माणसं जगले तरच मग हे सगळी सिस्टीम चालू राहील, हे आम्ही विचार करणार आहोत की नाही? थोडं मनाला विचारा, थोडं. जी बॅग आमच्या घरामध्ये काय दुर्वा वाहिले असतील, फुलं वाहिले असतील, हार घातले असतील, त्या 10 दिवसाचं पिशवीमध्ये गाडीवरून चालता चालता आम्ही नदीमध्ये फेकून देतो. तिथं सुद्धा जाळी बसवलेली असताना जाळीला भोग पाडून कधी नदीमध्ये पाण्यात फेकतोय असं झालं बऱ्याच जणांना. जेवढे पुण्यामध्ये नदीवरचे पूल असतील किंवा ओढ्यावरचे पूल असतील, जेवढी पूजा गणपतीची घरामध्ये निर्विघ्नपणे केली नसेल त्याच्यापेक्षा जास्त घाण त्या त्या नदीच्या त्या पुलावर लोकांनी सहज गाडीहून चालता चालता टाकून दिलं. वा रे तुमची श्रद्धा.
पण आम्ही असा विचार करत नाही की आमच्या दारापर्यंत कचऱ्याची गाडी येते, एक तर त्याच व्यक्तीला एकत्र सांगून पाण्यात विसर्जित करायला जर सांगितलं, बर ते तुम्ही पाण्यात टाकणार, ते पाणी कुठं वाहून जाणार? खडकवासला धरणातून जो कॅनल माध्यमातून पाणी सोडलं जातं, डावा कालवा असेल किंवा उजवा कालवा असेल, शेवटी ते पाणी वाहत जाऊन तुम्ही टाकलेलं निर्माल्य हे पुढं त्या जाळीला जाऊन अडकतं ना. म्हणजे आम्ही अशा माणसाच्या पोटी जन्म घेतलेला आहे ज्याने आयुष्य चांगल्या कामासाठी घालवलं आणि आम्ही जन्माला आल्यानंतर आम्ही दुसऱ्याचं आरोग्य कसं दूषित करतोय याच्यासाठी घालवतोय, हे फार वाईट आहे. सगळ्यात महत्वाचं, गणपतीच्या मूर्त्या कशा अस्ताव्यस्त येतो, कुठं कुठं गणपतीच्या मूर्त्या पडल्या. खरंच गणेश विसर्जन केल्यानंतर आम्ही एकदा पाठीमागं वळून पाहतोय का की आम्ही ज्याच्या हातामध्ये गणपती दिलाय, म्हणजे 5 वेळेस पाणी बुडवल्यानंतर तोच गणपती नंतर दान केला जातो. म्हणजे ती जी माणसं आहेत महानगरपालिकेची, पण ते शहरात ठीक आहे हो, काही अंशी ठीक आहे, सगळेच ते करत नाहीत. आम्हीच त्याची विटंबना करायची, आम्हीच त्याची अवहेलना करायची, असं कसं चालेल? आमची श्रद्धा अचानक एवढी तकलादू कशी काय होते? मुंबई असेल, मी चर्चा प्रमुख शहरांची पहिल्यांदा करतोय, मुंबई असेल, पुणे असेल, कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, घराघरात ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे गणनायकाचं गणपतीचं पूजन करतात, पण नंतर विसर्जन करतात. विसर्जन कुठल्या गोष्टीचं केलं जातं याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आम्ही चिकित्सा करत नाही, हाच आमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि मग समजा विसर्जित केलं, त्याचं नंतर काय होतं? गणपती विसर्जन केलं, नंतर गणपतीचं काय होतं? परत तोच गणपती घेऊन परत त्याच गणपती ज्यांनी बनवलाय त्याच्याकडेच जातं का? एवढे हजारो लाखो गणपती जे कलेक्ट करतात, तुमच्याकडून ताब्यात घेतात, ते काय करतात? म्हणजे परत त्याचा वापर होतो का? आम्ही किती रुपये घालवले होते?
एका बाजूला आम्ही कशा कशासाठी भांडतोय, मोर्चे काढतोय, लढतोय आणि दुसऱ्या बाजूला आम्ही आमची श्रद्धा ज्यावेळेस विसर्जित करतो त्याच्यानंतर त्याचं काय होतं याच्यावर आम्ही कधीच विचार करत नाही. म्हणून माझी प्रामाणिक इच्छा आहे, डोळे उघडा. याच्यावर उपाय काय? माझं एवढंच म्हणणं आहे, आपलं शहर, आपला परिसर किंवा आपण जिथं राहतोय ते स्वच्छ झालं पाहिजे. अस्वच्छ होऊ नये याची जबाबदारी मूळतः घेतली पाहिजे. पण समजा झालं, आपल्यातला सामाजिक कार्यकर्ता कृपया जागा केला पाहिजे. जे स्वच्छ करतात त्यांच्यावरच बर्डन आणण्यापेक्षा मी रस्त्यावर कचरा टाकणार नाही किंवा मी कचरा होऊ देणार नाही असं कुणाला वाटत नाही का? ही फक्त सरकारची, प्रशासनाची, नगरपालिकेची, महानगरपालिकेची, ग्रामपंचायतीची कुणाची जबाबदारी आहे? पण उद्या त्याच्यापासून होणारे आजार हे तुमचे माझे मित्र होतात, हे वेगळं सांगायची गरज आहे का? नाही. म्हणून स्वच्छता राखावं म्हणून महा केलेला मी एक प्रपंच आहे. कुणाला आवडेल, कुणाला आवडणार नाही, कुणी चांगलं म्हणतील, कुणी वाईट म्हणतील. मला एवढंच म्हणायचंय, तुम्ही वाईट म्हणत असताना तुम्ही निरोगी राहिलं पाहिजे आणि तुम्ही विचारांचं विसर्जन केलं नाही पाहिजे, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर आपलं हे यूट्यूब चॅनल, आपलं हे फेसबुक पेज आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कनेक्ट राहूया. महाराष्ट्रासह देशाचा विचार करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.